चांगल्या बोले.
चांगले बोले, रसगुल्ला काफी है.
आणि एक मलाई द्या. मलाई आणि एक पिस्ता. तुला काय हवंय? पिस्ता. पेरू कोणाला हवा?
आज आपण जात आहोत नमन बघण्यासाठी. नमन हे कोकणची गावात आहे आणि नमन ही नृत्यकला काय असते ते आपण बघ.
मी कोण? तुझा भाव कालिदास.
नमस्कार मंडळी, मी साहिल तुमच्या परत एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sahil Motovlog 1317. तर आत्ता आपण आहोत आपल्या गावी पाटपणामध्ये. तर आता आपण जाणार आहोत आपल्या मार्केटला शृंगारताईला, आईस्क्रीम वगैरे खाणार आहोत आणि तिथून जाणार आहोत आपण वेळामला. तर वेळामला आहे कोकणची कला एक सुप्रसिद्ध नमन, ते आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
ते पण काय केलं?
मग ते लावणार आहे.
चांगल्या बोले, समजने वाले को.
चांगले बोले, रसगुल्ला काफी है.
चांगल्या बोले, चांगल्या बोले, रसगुल्ला काफी आहे.
एक मलाई द्या. हे तू खाणार आहे? चांगला आहे का? नाही खायला. आणि एक मलाई द्या. मलाई आणि एक पिस्ता. तुला काय हवंय? पिस्ता. पेरू कोणाला हवा? साजनला दे. साजन, पेरू. पेरू पक्का ना? साजन, तू मगाशी काय घेतलीस? पेरू. पेरू एक आणि दोन पेरू.
आज आपण जात आहोत नमन बघण्यासाठी. नमन हे कोकणची गावात आहे आणि नमन ही नृत्यकला काय असते ते आपण बघणार आहोत. नमन यामध्ये गणगवळण असतो किंवा एका सुराचा वध असतो. भरपूर असे काही काही आपल्याला शिकायला.
अप्पर मार, अप्पर मार.
ते आता रात्रीचे वाजलेत 12:45 आणि आम्ही चाललो आहोत वेलम घाडीवाड्यामध्ये नमन बघायला.
हक्काले आमचा दारू पाणी.
हा काळ्यांचा दारू पाडी.
मी
मलाच मारलीस?
मला बोलवली.
मग तू लगीन कोणाशी करणार ग?
अगं म्हणजे एवढी कठोर होऊ नकोस, पाहिजे असेल आम्ही दोघेही जातो खड्ड्यात.
पण मेल्यावर आमचा जीव भूतपत जाईल त्याचं काय?
त्यासाठी नाही, मी माझ्या कोमल हाताने अग्नी देईन.
नको नको, ते कष्ट वाया कशा घालवते? त्यापेक्षा हे नाजूक हात हातात हात दे.
माझी मैना ग, तुझी हौस पुरवीन, तुझी हौस पुरवीन, एक रात्रीत तुझा खुळखुळा बनवीन, एक रात्रीत तुझा खुळखुळा बनवीन.
मी कोण? तुझा भाव कालिदास. जीवन, त्या पोरीने तुझ्यावर शब्दाचा गुळा रोवला नाही, तिला मोहित घेऊन ये, हीच तुला उपयोगी होईल. जीवन, त्या समोर त्या चंदन खोऱ्यात माझा मित्र चंद्राना तो राहतो, तोच तुला मदत करेल. येतो.
आता रात्रीच्या वाजले आहे 3:30 आणि आम्ही नमन बघून आलो आहोत घरी. तर आता आपल्या व्हिडिओचा आपण करूया एंड. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.